नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये पावसानं जोर धरला असून अजूनही पाऊस सुरू आहे. सकाळी दहा वाजतापासून रविवार दहा वाजेपर्यंत जिल्ह्यातील त्रेसष्ट मंडळापैकी सव्वीस मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. किनवट सारख्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं नदी नाल्यांच्या पाणी पात्रामध्ये वाढ झाली असून नागरिकांनी धोक्याच्या ठिकाणी जाणं टाळावं असंही जिल्हा प्रशासनानं जाहीर केलंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा पाऊस थांबल्यानंतर करण्यात यावा असे निर्देश प्रशासनानं दिले आहेत. जिल्ह्यामध्ये चोवीस तासात सर्वाधिक पाऊस किनवट तालुक्यामध्ये झाला आहे. दहा वाजेपर्यंत एकशे छत्तीस मिलीमीटर पाऊस तालुक्यात झाला. तालुक्याच्या सिंदगी, उमरी बाजार आणि किनवट या मंडळामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. किनवट पाठोपाठ हिमायतनगर, माहूर, हदगाव, भोकर, अर्धापूर, मुदखेड या तालुक्यामध्ये सध्या पाऊस जोरदार सुरू आहे. भोकर तालुक्यातील सुधा प्रकल्प आणि सहस्रकुंड धबधबा ओसंडून वाहतोय. नागरिकांनी नाले, ओढे, तलावाच्या भागात जाण्याचं टाळावं असंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. यासाठी भोकर तहसीलदार सुरेश घोळवे यांनी तालुक्याचा दौरा करून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Nanded.